30 आंदोलन ठेवलेलं आहे, हे कशाबद्दल आहे ते सविस्तरपणे सांगा.
नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. मी भिक्खू विशुद्धानंद बोधी, बुद्धलेणी आणि बुद्धगया या ठिकाणी वास्तव्य करतो. येणाऱ्या 28 आणि 29, विशेषतः 29 तारखेला बुद्धगया इथून ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम या संस्थेचे 100 पदाधिकारी औरंगाबादला येत आहेत. हे फोरम महाबोधी महाविहार बुद्धगया याच्याशी आंदोलन करत आहेत, कारण आतापर्यंत जगामध्ये हे पहिलं उदाहरण आहे की बौद्धांचं बुद्धविहार हे हिंदू महंताच्या ताब्यात आहे. जगामध्ये असं एकही उदाहरण नाही की मुस्लिमांची मस्जिद हिंदूंच्या ताब्यात किंवा हिंदूंचं मंदिर मुस्लिमाच्या ताब्यात किंवा कुठलंही असं उदाहरण नाही. ज्या धर्माचे विहार आहेत त्या धर्माच्या धर्मगुरुके त्यांचे त्यांचे मस्जिद, विहार, गुरुद्वार आहे. परंतु 1956 अगोदर ब्राह्मणांनी बुद्धगयेच्या विहारावर कब्जा केला महंतांनी, आणि ते महंत अद्यापही ते बुद्धविहार सोडायला मागत नाही. ट्रस्ट केला आणि ट्रस्टच्या वतीनं ते 4 बौद्ध 4 हिंदू अशा पद्धतीने त्यांनी ट्रस्ट बनवून पूर्ण हिंदूंच्याच गळ्यामध्ये बुद्धविहार गेलेला आहे घशामध्ये. कारण जे काही 4 बौद्ध घेतलेले आहेत ते त्यांना कुठल्याही प्रकारचे कोणते अधिकार नाही, ते फक्त सयाजीराव म्हणून तिथं काम करतात. 200-500 रुपये दिले की ते खुश होऊन सही करून जातात, तर त्यांना काही घेणं नाही बुद्धविहाराचं. आणि म्हणून लामा, विशेषतः लामा लोक आणि रिम्पोचे लोक बुद्धगयेमध्ये मोठ्या संख्येने येत राहतात. तर हे खूप मोठ्या ताकदीनं त्यांनी हे फोरम उभं केलेलं आहे. त्यामध्ये भिक्खू प्रज्ञाशील महाथेरो आहेत आणि कार्यकारिणीच्या लामा रिम्पोचे यांनी खूप मोठ्या पद्धतीनं आयोजन केलेलं आहे. खूप मोठ्या ताकदीनं पटनामध्ये मोठ्या मोठ्या रॅली काढलेल्या आहेत आणि ह्या रॅली काढून खूप मोठ्या प्रमाणात जनजागृती केलेली आहे. तद्वतच खूप श्रद्धेनं माणसं जोडलेली आहेत. तर आम्ही सुद्धा महाराष्ट्राच्या लोकांनी या 29 तारखेच्या कार्यक्रमामध्ये बुद्धलेणी इथे यायचं आहे. बुद्धलेणीवर हे सर्व ऑल इंडियाचे फोरमचे लोक येत आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे ऐकण्यासाठी आपल्या औरंगाबादमधील Buddhist Society of India, Samta Sainik Dal, Rashtriya Bauddha Mahasabha, Bhim Army, BAMCEF, Mahabodhi Society, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बुद्धिस्ट सोसायटी अशा सर्व सोसायटींना एकत्र जोडायचं आहे आणि आपल्याला हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणामध्ये उभं करायचं आहे. तर महाराष्ट्रामध्ये या कार्यक्रमाला उद्यापासून म्हणजे येणाऱ्या 29 तारखेपासून प्रारंभ होत आहे. म्हणून मी जे काही बुद्धिजीवी लोक आहेत, जे काही बौद्ध अनुयायी श्रद्धावान आहेत, त्यांना सर्वांना आवाहन करू इच्छितो की 29 तारखेला सर्वांनी हजेरी लावायची आहे. येणाऱ्या बुद्धिस्ट फोरमच्या लोकांचं स्वागत करायचं आहे. ही रूपरेषा भविष्यात ठरवायची आहे की बुद्धगया कशा प्रकारे मुक्त करता येईल. तर हे बुद्धगया मुक्ती करण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे, सर्वांच्या ताकदीनं करायचं आहे. म्हणून ऑल इंडिया भिक्खू संघ यामध्ये खूप श्रद्धेनं कार्यरत झालेला आहे. औरंगाबादचे भिक्खू यामध्ये सहभागी होतील. भदंत बोधीपालो महास्थवीर हेही यामध्ये सहभागी आहेत आणि जे काही ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे भिक्षू आहेत सर्वांचेच नावं घेता येणार नाही, परंतु औरंगाबादचे कमीत कमी 50 भिक्षू उद्याच्या 29च्या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. त्यांचं सर्वांचं संघदान, भोजनदान होईल आणि येणाऱ्या फोरमचं भव्य स्वागत होईल. सर्व श्रद्धावान दानशूर उपासक उपासिकांनी हजर राहावे असं कळकळीचं आव्हान मी बुद्ध लेणीहून करत आहे. धन्यवाद.